लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विषारी औषध सेवन केल्याच्या दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये निफाड आणि संगमनेर तालुक्यातील दोघांचा मृत्यू झाल्याची घटना शनिवारी समोर आलेली आहे. यात संगमनेर तालुक्यातील एका तरुणाचा समावेश असून दुसरी घटना निफाड तालुक्यात घडलेली आहे. या घटनेत एका तरुणीने तणनाशक सेवन केल्यानं तिचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार पहिली घटना संगमनेर तालुक्यातील पिंगळे या ठिकाणी घडलेली आहे. या घटनेत संतोष सोमनाथ कोटकर या अठ्ठावीस वर्ष तरुणाचा मृत्यू झालेला आहे. या तरुणाने शनिवारी विषारी औषध सेवन केल्यानं त्याला उपचारासाठी सिन्नर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. मात्र तेथील डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. तर दुसरी घटना निफाड तालुक्यातील गाजरवाडी येथे घडलेली असून या घटनेत एका वीस वर्षाच्या तरुणीने सोमवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास राहत्या घरात तणनाशक प्रकारातील विषारी औषध प्राशन केले होते. तिला तिच्या वडिलांनी औषधोपचारासाठी नाशिक रोड येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. तर मंगळवारी नऊ तारखेला उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. त्यानुसार निफाड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून पोलीस हवालदार आता पुढील तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.